धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षणाची त्वरित अंमलबजावणीच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. धनगर समाजाला तात्काळ एसटी आरक्षण न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. सकल धनगर समाजानं आज दिनांक 8 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देत तातडीनं अनुसूचित जमाती एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. शासनाने याबाबत अनेक वर्षांपासून दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात उतरलेली नसल्यानं समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. शासनानं वारंवार आश्वासने दिली तरी ठोस निर्णय नाही. समित्यांचे अहवाल सादर होऊनही अंमलबजावणीला विलंब. धनगर व धनगड या शब्दांमधील टंकलेखनाच्या चुकीमुळं निर्माण झालेला कायदेशीर पेच त्वरित सोडवण्याची मागणी. दिरंगाईमुळं समाजाचा संयम संपत चालल्याचं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी धनगर समाजाच्या आज आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जोरदार घोषणाबाजीनं जिल्हाधिकारी कार्यालयात धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना कळवण्यात आले. या निवेदनात सरकारनं दिलेली आश्वासनं अनेक वर्षांपासून सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं एसटी आरक्षण लागू करण्याची आश्वासनं दिली गेली आहेत, पण अद्यापही यावर ठोस कार्यवाही झालेली नाही. या संदर्भात नेमलेल्या समित्यांचा अहवाल सादर झाले असले तरी धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती आरक्षणाच्या मागणीवर अंतिम निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यात दिरंगाई होत आहे. धनगर आणि धनगड या शब्दांमधील कथित टंकलेखनाच्या चुकीमुळे निर्माण झालेला कायदेशीर पेच सरकारनं तातडीनं सोडवावा अशी धनगर समाजाची मागणी आहे. या दिरंगाईमुळे समाजात तीव्र असंतोष पसरला असून अनेक वर्षापासून शांततेनं आंदोलन करत असलेल्या समाजाचा संयमाचा अंत होतोय, अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यात सरकारी निर्णय जीआर तात्काळ काढावा, या मागणीची त्वरित अंमलबजावणी 8 दिवसात करावी, अन्यथा आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. निवेदनावर कृष्णा गंगाधर गायके, भगवान मथाले, नवनाथ खडेकर, मुरलीधर आहिंदे, रामनाथ अहिंदे, एकनाथ कोरडे, त्रिंबक अहिंदे, रंगनाथ गायके, ऋषिकेश कोरडे, गणेश जोशी, कृष्णा बकाल, गणेश अहिंदे, आदिनाथ खरपे, गजानन अहिंदे, सुनील छडीदार, अजय चव्हाण, राम जोशी, गजानन कोल्हे, अंकुश अहिंदे, प्रेमशोर लोखरे, गणेश कोल्हे, शिवप्रसाद कोरडे, शिशेधोर कोरडे, आकाश अहिंदे, किशोर अहिंदे, विष्णू अहिंदे, अर्जुन डोणे, किशोर अहिंदे यांच्यासह सकल धनगर समाजाच्या स्वाक्षरी आहेत.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? येळकोट, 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 येळकोट! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट, येळकोट!
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे सकल धनगर समाज यांच्या वतीनं आतापर्यंत जी प्रलंबित आमची मागणी आहे धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबत व तात्काळ जीआर निघाला पाहिजे. जीआर जर आपण जर नाही काढला तर आम्ही पुढची मागणी म्हणजेच आम्ही येत्या 8 दिवसामध्ये शासनाला अल्टिमेट देत आहे आणि या अल्टिमेटमध्ये जर तुम्ही आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही साखळी उपोषण असू द्या, आंदोलन असू द्या व अन्नत्याग करून आम्ही नाही उपोषणाला बसणार आहे. हा शासनाने आमचा आणि तात्काळ या धनगर समाजाच्या प्रलंबित असलेल्या धनगर आणि धनगर हा एकच असून आमची एसटी प्रवर्गातून आमची मागणी आहे आणि ही मागणी रास्त असून यानंतरचा आमचं आंदोलन म्हणा, उपोषण म्हणा, हे नाही का सर्व महाराष्ट्र बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी या निमित्त मी बोलतो. आपलं माझं नाव कृष्णा गंगाधर गायके, धनगर समाज भूमिपुत्र.
एसटी आरक्षण म्हणजे आम्ही आहे, पण सरकार याचं अंमलबजावणी करीत नाही. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात इथं आलो, कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांनी आमची मागणी आहे की आमचं एसटी आरक्षण आमच्या अंमलबजावणी करावं, अन्यथा आम्ही सगळं धनगर समाज पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातलं धनगर समाज पूर्ण मुंबईमध्ये आझाद मैदानाला आम्ही जाणार. हे 8 दिवसाचं आम्ही अल्टिमेट दिलेलं आहे सरकारला. आमची सरकारला एकच विनंती, मुख्यमंत्री साहेब असो, उपमुख्यमंत्री आपलं शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील या देवेंद्र फडणवीस यांना आमची विनंती आहे की आमची 8 दिवसात धनगर समाजाला एसटी आरक्षण अंमलबजावणी करावा, ही आमची मागणी.